नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. आज अ, करंजेपूल या मैदानात आहे आणि खासदार केसरी मैदान आज या ठिकाणी संपन्न होते. ज्या जे बैल म्हणजे विरोधात पळत होते ते आज एका जोट्यात पडली, ते म्हणजे महाराष्ट्राची अखंड महाराष्ट्राची आवडती जोडी ठरली, ते म्हणजे राहुल भाई पाटील आडवली कल्याण यांचा mathur आणि मोहिल शेठ धुमाळ सुसगाव यांचा bakasur. तर एकंदरीत आपल्यासोबत राहुलभाई आहेत, राहुलभाईंच्याकडून आपण जाणून घेऊ कशा प्रकारे नियोजन झालं आणि अं, mathur फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि bakasur फॅन फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य या- यांच्या आज काय भावना आल्या, म्हणजे काय फोन आले, काय वातावरण आहे एकंदरीत बैलगाडीतलं, कारण आज अखंड महाराष्ट्रभर चर्चेचा एकच विषय आहे तो म्हणजे bakasur आणि mathur. तर एकंदरीत जाणून घेऊ भाईंच्याकडून कसं नियोजन झालं आणि अं, काय सांगतात भाई, आपण पाहूया या.
एक मिनिट फोटो काढ.
भाई काय प्रेम आहे असं केक कापा तुमच्या बशी आले.
हा पोरांचा प्रेम आहे आणि खूप जीव लावतात मला, त्याच्यामुळे खूप आनंद वाटतोय.
हा
असाच प्रेम तुमचा कायमस्वरूपी असू द्या आणि एक चांगले गाडा मालक लवकरच बनू द्या.
नक्की नक्की चांगला उपदेश केला भाई. अं, मित्रांनो आपण बाईंशी आता सविस्तर चर्चा करूया. भाई नमस्ते.
नमस्कार.
अं, प्रथमतः स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये आणि घाटावरती, कारण घाटावरती राहुलभाई म्हणलं की समीकरण झाले, राहुलभाई आणि फॅन फॉलोईंग, त्यामुळे पहिलं स्वागत. अं, ज्या म्हणजे अखंड महाराष्ट्रभर चर्चा होती, जी दोन्ही बैल विरोधात पडली ती एका जोट्यात येण्यासाठी बरेच प्रयत्न झाले, आज ती यशस्वी झालं, काय वाटतंय भाई, कसा आनंद आहे आजचा?
आज अ, अखंड देशासाठी, महाराष्ट्रासाठी एक ऐतिहासिक दिवस आहे. आज अ, महाराष्ट्राचे दोन्ही लाडके mathur आणि bakasur हे दोन्ही नंदी आज एकत्र आले आणि दोन्ही कुटुंब आज एकत्र झाले, त्याबद्दल खूप आनंदाचा क्षण आहे माझ्यासाठी आणि खूप खूप आनंद वाटतोय.
नक्कीच भाई, अं, mathur फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य आणि bakasur फॅन्स क्लब महाराष्ट्र राज्य, काय एकंदरीत आजचं वातावरण, किती फोन आले सकाळपासून किंवा अगोदर पहिला समजला बऱ्याच जणांना, तुम्ही एका बाईट्स मध्ये सुद्धा बोलला, किती फोन झाले तुम्हाला?
अ, दिवसाला तरी कमीत कमी हजारच्या वरती कॉल असतात मला. अ, जेवढे रिसीव करता येतात तेवढे मी प्रयत्न करत राहतो, थोडा थोडा वेळ देत राहतो. आणि जेव्हा पेडगावच्या मैदानामध्ये मी बोललो का सव्वीस तारखेला मकास अ, bakasur आणि mathur हे दोन्ही नंदी एकत्र पलतील आणि शंभर टक्के जर माझ्या मुखातून कोणता शब्द गेला त्या शब्दाला कुठेतरी असा आज वाटतोय मला व्हॅल्यू आहे म्हणून, कारण की मी दिलेला शब्द कधी पडून देत नाही.
नक्की
त्यामुळे आज अ, खूप फोन आले, खूप जेवढी फॅन फॅमिली कुटुंब असतील, अ, बकासूरवर प्रेम करणारे असतील, मथुरवर प्रेम करणारे असतील, आज दोन्ही कुटुंब कुठेतरी विभागले गेले होते, आज एकत्रित आले अ, या सोमेश्वरच्या अ, नगरीमध्ये आणि महादेवाच्या आशीर्वादाने आज आम्ही एकत्र पाहिलो.
नक्कीच. अं, बाई, आता हे दोन्ही परिवार एकत्र आले, हे परिवार आता एकत्र राहणार का इथून पुढचं, इथून पुढे एकत्र राहणार का असेच परिवार दोन्ही?
अ, नक्कीच नक्कीच आज फक्त मैत्री झालेली आहे. याच्यापुढे एक कुटुंब अ, आणि एक घरोबा म्हणून आम्ही एकत्र राहू. कारण की जर दोन्ही नंदी मुले आज जर आमचे कुटुंबासारखे नाते जुळत असतील तर याच्या पलीकडचा अ, म्हणजे माझ्यासाठी अ, बोलण्याकडे हां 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 मोठा दिवस.
मोठा दिवस नक्की नक्की नक्कीच भाई. भाई एक वैशिष्ट्य म्हणायला लागलं आपल्याला की तीन फेऱ्यामध्ये अं, घाटावरती अं, bakasur आता हे पेडगाव हिंद केसरी झालं, दोन दिवस सलग एक नंबर आणि बिनजोडचा बादशाह म्हणून mathur ची ओळख आहे आणि bakasur तीन फेऱ्यामध्ये काय समीकरण ब- दादा अं, bakasur आणि mathur चं आज गाडी कशी पडली, कसं स्पीड लागलं गाडीला, दोघांची खांदी जुळून आली का?
स्पीड खूप अ, चांगलं लागलं आणि ही गाडी जर अ, आज सांगायचं तात्पर्य जसा बिंदोडमध्ये अ, bakasur ला कोणाची तरी साथ हवी होती तर अ, ती साथ नक्कीच mathur अ, शंभर टक्के देईल.
दे. नक्की
आणि mathur लासुद्धा तीन फेऱ्यामध्ये साथ हवी होती. अ, अपेक्षा करतो bakasur कडनं ती आज अ, पूर्ण झालेली आहे.
हा नक्कीच. अं, भाई काय आनंद आहे हो, कारण का तुम्हाला भरपूर म्हणत होता आम्हाला mathur द्या, तुम्ही सांगितलं आपण गोरगरीबाला कधीच नाही म्हणत नाही, सगळ्या मुलाखतीत तुम्ही सांगितलं नाही आपण देणार का तर देणार का, राहुलभाईने एकदा शब्द दिला की तर दिला. पण आता हे bakasur भरपूर जाण्याची इच्छा असती किंवा mathur वर पळायची, पण आज दोन्ही बैल एकत्र पळली, काय तुम्हाला कुठल्या बैलगाडी मालकांचे वगैरे फोन झाले का ह्याच्या संदर्भात?
अ, एकतर मी जेवढे मोठे लोक आहेत मी कोणत्याच मोठे लोकांशी संवाद साधत नाही ना बोलतसुद्धा नाही. आणि मंचावर पण मला बघत असतील तुम्ही, अ, जर मी मुंबईमध्ये राजकीय दृष्टिकोनात प्रत्येक मंचावर दिसत असतो, पण अ, या शर्यती क्षेत्रामध्ये या मातीच्या खेळामध्ये मी मातीतच उभा असतो.
नक्की.
कधीच विलास पैलवानांची मी क्षमा मागतो, कारण की पाठीमागच्या मैदानामध्ये खूप पुकारलं त्यांनी स्टेजवर आणि मंचावर येण्यासाठी. अ, काही कारणास्तव यायला नाही भेटला मला, पण अ, नक्कीच ते माझे मोठे भाऊ म्हणून मी त्यांना अ, मानधन देत राहील.
आता पहिलवानांनी बरंच पुकारलं तुम्हाला, तुम्ही मैदानात, परंतु तब्येत तुम्ही बोलला की मी तुमचं माझं बोलणं झालं, तुम्ही बोलला आजार असल्यामुळे मला थांबता आलं नाही.
नाही, पोटात मी ऐकत होतो, अ, खूप जणांचे फोन पण येत होते, त्या टायमाला पोटात जास्त दुखत होता, मग म्हणजे अ, उठायचीच इच्छा नव्हती, एवढा त्रास होत होता. कारण की ब- बाहेर निघाल्यानंतर अ, कमीत कमी आम्ही वीस पंचवीस किलोमीटर पुढे गेलो होतो.
बर.
मग अ, त्याच्यामुळे त्या लहान भावाची पण मी क्षमा व्यक्त करतो. जेव्हा मला टाईम भेटेल पुण्यामध्ये त्यांच्या घरी जाईल मी त्याला भेटण्यासाठी स्वतः.
नक्की. अं, भाई आता एक मुलाचा विषय काढला, अं, तुम्ही ते फोटो बघितला का आणि काय वाटलं तुमची प्रतिक्रिया काय आली की हुबेहूब त्या मुलानं अं, सहावीला का सातवीला मुलगा आहे, त्यानं हुबेहूब तुमचं चित्र काढलं हातानं, काय वाटलं प्रेम भेटतंय महाराष्ट्रातनं भाई?
अ, म्हणजे त्या टायमाला खूप मी इमोशनल झालो, कारण की ब- एवढे लहान लहान बाळ माझ्यावर प्रेम करतात, जीव लावतात आणि ते सगळं बघून मला खूप आनंद वाटला. आणि असंच प्रेम सदैव करत राहावा आणि असं काही नाही का जोपर्यंत mathur आहे तोपर्यंत, याच्यानंतर सुद्धा प्रेम करा अशी मी आशा ठेवतो.
नक्कीच.
कारण की mathur तर लाईफ टाईम तुमच्यासोबत आहे, माझ्यासोबत आहे, पण कधी पळायचा बंद केला तर असंच प्रेम, असाच आशीर्वाद कायमस्वरूपी ठेवा.
नक्कीच अं, बाई, मी प्रार्थना करेन, mathur तर तुमचा आहेच, आता mathur नंतर पूर्व तयारी म्हणजे अं, ला- mathur आता आपला ज- थ- शेवटी वय झालं की थांबणार आहे. mathurच्या पश्चात तशी काय तयारी नियोजन आहे का चालू आता?
तयारी तर कारण की याच्या आधी पण मी भरपूर नंदी घेतले होते, याच्या पुढे पण घेणार.
नक्कीच.
आणि याच्या आधी बघा खूप लहान होतो मी तेव्हा मी सोन्या राजा घेतला होता.
हो.
तेव्हा एवढी मोठी मुंबईमध्ये खरेदी कोणाची नव्हती, पण चर्चेमध्ये नव्हतो. ती गाडी पुसेगावला एक नंबर तास आणि लास्टचा तास नऊ नंबर तास, तेव्हा गौतम भैयांनी फायनल केली होती आणि लास्टचं मैदान झालं हिंदकेसरी कुठलं पुसेगावचं.
नाही. पुसेगाव.
त्याच्यानंतर मैदान झालं नाही, बंदीचा काळ आला.
बंद आली. बंद, बरोबर, हा.
ती बंदीच्या काळामध्ये ती अख्खी गाडी मी घेतली होती आणि त्यातून सोन्या वारला. वारला तर मेन जो पळणारा बैल होता न, ज्याच्या जोरावर राजा पळायचा ते तोच वारला. वारल्यानंतर मग कुठेतरी बॅक फुटला गेलो होतो. पण आज पण तो राजा आज पंधरा लाख रुपयाला ती जोडी घेतली होती मी. तेव्हा त्या टायमाला म्हणजे जर पहिली मोठी खरेदी असेल तर आपण केली असेल मुंबईमध्ये, तरीसुद्धा आपण कधी चर्चा केली नाही त्या गोष्टीवर.
बरोबर.
पण मागे नाही हटलो. कुठेतरी एक चांगला गाडा मालक म्हणून आज देवानी लोकांच्या जनतेच्या आज समोर मला उभा केला आहे.
नक्की.
कारण की कुठेतरी देव बघत असतो का जो आपल्या नंदीसोबत प्रामाणिक वागतो त्याला आपण नक्कीच चान्स दिली पाहिजे आणि त्याला चांगला नंदी लाभला पाहिजे. आज सोमेश्वरच्या कृपेने, महादेवाच्या कृपेने मला mathur मिळालेला आहे आणि देवाने दिलेला गॉड गिफ्ट आहे. त्याच्यामुळे मी कोणत्याही कोणत्याही कुठ कोणत्याही प्रकारची तुलना नाही करू शकत mathurची.
आता भाई mathurचं तुमचं एवढं एवढं प्रेम आहे mathurचं, एवढं तुम म्हणजे तुम्ही प- प्रत्येक मुलाखतीत म्हणता की जे काय दिले mathurने दिले. आज मंदिरात गेला तरी डायरेक्ट अभिषेक भेटतोय, फक्त mathur बैलाचे मालक म्हणून ह्या ही ओळख झाली. पण ह्या हा mathur ज्या वेळेस आदतला तुम्ही मा- पाठीमागे माझ्या मुलाखतीत बोलला आपण एकसष्ट फाट्याला मैदानामध्ये आपण माळशिरसला बाईट घेतली, तुम्ही बोलला ह्याला आदतमध्ये कोणी विचारत नव्हतं, ह्याकडे बघत नव्हते, परंतु तुम्ही तो डेअरिंग करून mathurला घेतला. आता ते म्हणजे त्यावेळेस झालेला व्यवहार आज तुम्हाला सक्सेस झाले का वाटतोय का?
नक्कीच, कारण की जी काही गोष्ट होते या व्यवहारामागे भरपूर म्हणजे भरपूर काय मला बघायला भेटलं. भरपूर विरोधकांनी त्रास दिला आणि जवळच्या माणसांनी सुद्धा त्रास दिला. आज आज माझ्या mathurने कुठेच मला कमी पडून नाही दिला आणि कुठेच मला त्याच्यापासून लांब नाही करून दिला.
नक्कीच.
या महादेवाचा आशीर्वाद होता म्हणून आज मी mathur सोबत आहे ना mathur माझ्यासोबत आहे.
नक्कीच. भाई, mathurचे सर्वात मो- म्हणजे आवडलेला पळ किंवा आवडलेलं मैदान कोणतं सांगाल की बाबा मला खरंच एवढ्या वर्षात हा mathur ह्या मैदानावर पळला आणि तो मला खरंच आवडला, आणि त्याच्यावर बैल कोणता होता?
अ, लक्ष्मणराव लक्ष्मणराव आणि mathur जी गाडी पळाली होती अ, शेवटच्या क्षणाला आज अ, पंजाबवरनं आलेले माझ्या अ, अ, रणवीरचा एकदम अ, आवडता नंदी अ, डोंगरिया, तो नेहमी त्या डोंगरियाची मजा घेत राहतो आणि त्याला डोंगरिया आवडतो त्या नावाचे.
बर. बरोबर. बर बर बर.
हां, त्याच्यामुळे ते डोंगरिया ज्या मैदानामध्ये बब्या आणि डोंगरिया ती गाडी आणि एक बादल आपला, या तीन गाड्या चार गाड्या ज्या शेवटच्या क्षणाला जो पाय ठेवलाय तो अक्षरशः भारत केसरीचा किताब म्हणून ठेवला होता.
नक्की नक्कीच.
हा, म्हणून तो क्षण कधी विसरू शकत नाही मी अ, आयुष्यभर कोणीच नाही विसरू शकत. अखंड अ, महाराष्ट्र नाही, भारत नाही विसरू, हिंदुस्थान नाही विसरू शकत.
महाराष्ट्र हिंदुस्थान, बरोबर, भारत. बाई, अं, मी सोन्या ड्रायव्हरची मुलाखत घेतलेली. सोन्यानं mathurची गाडी बरेच वेळा आणलेली आहे, हाकलेली आहे.
सोन्या
सोन्यानं एक प्रसंग सांगितला ना, पंचवीस बाराला जे मैदान झालेलं पेडगाव सातेवाडीचं, तीन फेरे तेज आणि mathur, की तो बोलला की एवढ्या स्पीड मध्ये गाडी पळलीच नाही कधी.
हम्म.
काय सांगाल त्या एक मैदानाबद्दल, म्हणजे ते आठवण काय सांगाल?
ती खरी गोष्ट आहे, तो पण उल्लेख मी करणारच होतो आता, कारण की ही तिन्ही फेरे गाडी पळाली होती तेव्हा आमच्यावर एक अ, अ, हे होता, दोष होता अ, सगळ्यांचा, अ, म्हणजे सगळे जे विरोधक होते त्यांचा म्हणणं असायचा का हा फक्त एक फेरा पळतोय, येऊ द्या तीन फेऱ्याला, याची अवकात काय, अ, पार अवकात काढली होती अ, विरोधकांनी.
बर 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 बर
तर अ, तेव्हा अ, तो जो केलेला ट्रोल तो mathurने असा फुसून काढला. असे फरकाने तिन्ही फेरे मारले ना.
नक्की.
सोन्याचा मला नेहमी फोन असतोच. आता कराडला होतो मी, अ, काल कराडला गेलो, गोव्यावरून येताना कराडला गेलो.
हा.
अ, अमित भाऊ सुपणे आपले, त्यांचा चिरंजीव हा माझा एकदम कट्टर आहे, त्याच्यामुळे मी त्यांच्या घरी गेलो तर सोन्यानी मला कॉल केला का भाई आमच्याकडं आले तुम्ही आले नाही.
हो. बर.
तर मी बोललो का उद्याची तयारी पण करायची होती आणि भरपूर लांब आहे ना इकडं यायचं वापस, हा अंतर लांब आहे, इकडे तयारी पण करायची होती आजची.
हो. नक्की, अंतर लहान रनिंग.
मग त्यासाठी सोन्याला बोललो क्षमा असावी, पुढच्या टायमाला नक्कीच येईल तुझ्याकडं.
नक्कीच. बाई, आता mathurनं नाव दिलं, हे नाव कधी मला नाही वाटत ना भूतो ना भविष्यात ती मिटल, कारण रणवीर आता मोठा झाल्यावर रणवीरला सुद्धा माहिती आहे आता, परंतु जसं कळेल तसं रणवीरला माहित पडेल अजून की आपल्या वडिलांचं किंवा पप्पांचं नाव या mathurमुळे काय होतं.
नाही, रणवीर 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 राजवीर हुशार आहेत, त्यांना माहिती आहे, कारण की त्यांना गर्व आहे. एक बापा बाप त्यांचा आज अख्ख्या जगभरात महाराष्ट्रभरात सगळ्यांचा प्रेम भेटतं, ते त्यांच्या डोळ्यांनी बघत राहतात. ते पण तेच मला बोलतात, पप्पा अ, जसा तू आहेस तुझं नाव टिकवण्यासाठी आम्ही नक्कीच आतापासून ते त्यांच्या मुखातून बोलत राहतात का, म्हणजे ते ॲक्टिव्ह आहेत पूर्णपणे या सगळ्या गोष्टींसाठी श सक्षम आहेत आणि ते महादेवाची कृपा आहे आमच्यावर, अ, त्या कृपेनेच आम्ही आज पूर्ण कुटुंब खुश आहे, आनंदात आहे आणि त्याच्यामुळे अखंड महाराष्ट्रसुद्धा आम्हाला प्रेम देतो.
नक्की ऍक्टिव्ह, बरोबर बरोबर. नक्कीच. बाई, अं, आपल्याला आता ही जोडी, आजची जोडी bakasur mathur ही आता याच मैदाना गटपास झालेला आहे, आता सेमी होतील, फायनल आहे.
ह्याच्यानंतर आम्हाला परत नियोजनात दिसणार का बाबा हे हे जोट्या का दिसतील का mathur आणि bakasur?
अ, शंभर टक्के एकत्र दिसतील. अ, जेव्हा पण अ, मोहिल कधी फोन करतील बिंदोडसाठी या तीन फेऱ्यासाठी, त्यांनी कधी येऊन बैल सोडून घेऊन जावा, त्यांचाच आहे बैल, असं काही विषय नाही.
क्या बात. बघा मित्रांनो, हे मोठं मन असतं, कारण असं म्हणजे कधी आप- त्यांचाच बैल आहे असं बाईने कधी म्हटले नाही माझा. त्यांनी प्रत्येक मुलाखतीत सांगितलं की अखंड महाराष्ट्र प्रेम करतो आणि महाराष्ट्राचाच हा mathur आहे. अं, bakasur Mathur फॅन्स, bakasur आणि Mathur फॅन्स क्लब दोन्ही फॅन्स आहेत. आता मथुरचे भरपूर आहेत आणि bakasur चे पण भरपूर आहेत.
हे बघा, आताच आपण उल्लेख केला आपली भारत केसरी जोडीचा, ते भारत केसरीचे नामचीन ड्रायव्हर विशाल ड्रायव्हर यांच्यावर सुद्धा आमचा प्रेम आहे.
आ, या, या. हो हो हो.
आज लक्ष्मणराव आणि mathur ही जोडीचं मी कौतुक केलं. अ, अ, आताच जस्ट समोरासमोर असे दिसले अ, आमचे लाडके ड्रायव्हर, तर आज त्यांना सुद्धा दोन शब्द त्यांनी पण बोलले पाहिजेत या जोडीबद्दल.
हो नक्की
अ, आमची पण अशी इच्छा आहे का आज लक्ष्मणला साथ नाही कोणाची, तर त्याच्या वाईट काळामध्ये आज पुन्हा mathur आणि लक्ष्मणराव पुन्हा वापस काहीतरी वेगळं चित्र करून दाखवतील.
नक्की नक्कीच. क्या बात आहे राहुल भाई, म- मोठं मन असतं मित्रांनो, कसं ते म्हणजे एकमेकाला साथ देणं महत्वाचं. थोडं विशाल ड्रायव्हर बाईंनी आता सांगितलंय तर एक प्रश्न विचारू विशाल ड्रायव्हरांना. विशाल ड्रायव्हर, महान भारत केसरीला स्वतः तुम्ही गाडी आणलेली लक्ष्मणराव आणि mathur, आमचा तुम्ही याच्या अगोदर तोच विषय चाललेला, स्पीड कुठं लागलेलं काय काय सांगाल, कसं स्पीड लागलं mathur आणि लक्ष्मणरावच्या गाडीला?
गाडीला चांगलं स्पीड लागेल, पण ते परत आता स्पीड लई लागेल गाडीला.
बर,
आता लक्ष्मण लई पळायला लागलाय.
आता परत रे- म्हणजे अजून जास्त स्पीड लागू शकते.
हो, बैल जास्ती स्पीड लावायला लागला. गेल्या वर्षी परत आत्ताच बैल लई स्पीड लावतोय.
बघा मित्रांनो, एक वैशिष्ट्य असतं, कारण हे ड्रायव्हर जे जॉकी असतात ना, हे अनुभव असतात आणि त्यांनी आता परफेक्ट काय म्हणले, पाठीमागे महान भारत केसरीला पळा त्याच्यापेक्षा जास्त स्पीड आता लक्ष्मणराव म्हणजे ह्या लक्ष्मणराव आणि mathur अजून स्पीड लावू शकते गाडी.
जास्त गाडी पळायला.
बरं बाई, ही गाडी आता आम्हाला दिसेल का लक्ष्मणराव आणि mathur?
हो नक्कीच, कारण की त्यांचे माझे एकदम कुटुंबीय संबंध आहेत. कारण की जुगदर दादा कधीही मला कॉल करत असतात, मीही त्यांना कॉल करत असतो. कारण की आमचा एक अ, संबंध काय फार वेगळे आहेत आणि आमचे एकदम गोडवा आहे दोघांचा.
नक्की
अ, त्याच्यामुळे नक्कीच अ, ना माणसं चांगले आहेत, प्रामाणिक आहेत, त्याच्यामुळे दोन्ही नंदी एकत्र पळताना शंभर टक्के दिसणार.
नक्कीच. बाई, आता विशाल ड्रायव्हर आला त्या ठिकाणी.
मागेच पळणार होते पण मैदान ते कॅन्सल झालं त्यांचं, तेव्हा त्यांना अ, अचानक मी फोन करणार होतो, नाहीतर आधीच कालवा करून मोकळं होतात, मग टायमावर काय गडबड होते, त्यामुळे मी त्यांना फोनच नाही केला.
हा. हो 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 बरोबर बरोबर, नक्की. चुकीचे गैरसमज निर्माण नको.
हां,
बरोबर. बाई, आता एक जॉकी आहे तुमची, तुम्ही आता बरेच अच्युत आहे, सोन्या ड्रायव्हर असतील, विशाल ड्रायव्हर, हे जॉकी आवडते जॉकी कोणते सांगाल तुमचे गाठावले?
घाटावले म्हणजे घाटावले प्रत्येक अ, जॅकी माझ्या आवडतेच आहेत, कारण की सगळ्यांना माझा सेम प्रेम आहे. स- कधी कोणता ड्रायव्हर गाडीवर बसू शकतं हे आपण कधीच विचार नाही करू शकत, कारण की हा क्षेत्र असा आहे, अ, म्हणजे कोणी बोलत असेल हा ड्रायव्हर विरोधक असेल, हा असेल तो असेल, आधी पहिले आम्हाला काय बोलायचे, नाना आपला विरोधकला ड्राय ड्रायव्हर. एक दिवशी नाना माझ्याकडं, आम्ही एक मैदानाला भेटलो, बिनजोडचा मैदान पळून आलो, पाऊस पडला, अ, मैदान इकडे होता आपला, अं, पैलवानच्या इकडं, अं, पैलवान अक्षय अक्षय बाबा घोरपडे आपले त्यांच्याकडे कोरेगावला.
बर बरोबर. हा, कोरेगावला. बर
तर नाना माझ्याकडे बघून न बघल्यासारखे करत होते.
बर बर
नानाला आणला जवळ बसवला, चाय पी पहिले. तर आम्ही तिथे चाय वगैरे पिला. त्याच्यानंतर नाना गाडीवर बसले. म्हणजे तो क्षण बघा, म्हणजे याच्यामुळे प्रत्येक ड्रायव्हरवर आमचा प्रेम राहील आणि म्हणजे कधीच असं आम्ही समजणार नाही, सगळ्यांना सेम समजू.
क्षण बघा. हा, बरोबर.
आज विशाल ड्रायव्हर असतील, अ, नाना असतील, आटील ड्रायव्हर असतील, आचू ड्रायव्हर असतील, आज अ, ब- आज बबलू चाचा असेल, म्हणजे अ, वापस अ, सोन्या ड्रायव्हर असेल, अ, सोमा ड्रायव्हर असेल, अजून असे सगळे ड्रायव्हर आपले जेवढे पण असतील, अ, काही लोकांचे नाव नसतील घेतले तर क्षमा असावी, पण सगळे ड्रायव्हरांवर प्रेम आहे आणि नक्कीच अ, ब- त्यांच्यामुळे आज आपण जगभरात आपले नंदी प्रसिद्ध होतात. त्यांच्या अ, आ, म्हणजे एक जाकी असो, त्यांच्या हाकलण्याच्या जोरावर आपण आज अ, इथपर्यंत पोहोचलेलो असतो.
नक्कीच. भाई, आता ही जॉकी झाली, आवडता बैलगाडी मला कोण सांगाल तुम्ही जवळून पाहिलेला?
जवळून पाहिलेला घाटावला का मुंबईचा?
गाठावला.
घाटावला घाटावला मला तर आज अ, म्हणजे जे लक्षाचे मालक आहेत वाटेगावचे उत्तम भाऊ, कारण की उत्तम भाऊ असा आहे का त्याच्यात धमक आहे ना, ताकद आहे बैल तयार करायची.
उत्तम. बर
जसा लक्ष तयार केला होता तसा तो अ, लक्षाच्या पावलावर पाऊल ठेवून आज अ, किरण राऊतसाठी तो बैल तयार करत असतो. तसंच माझ्यासाठी सुद्धा त्यांनी त्याचे त्यांचे प्रयत्न चालू आहेत त्यांच्या कुटुंबाचे पूर्ण, काय एखादा लक्ष म्हणून, लक्षाचा वंश म्हणून एक राहुल पाटीलच्या दावणीला जावा आणि म्हणजे एवढी चांगली भूमिका आणि कधी संयम ठेवणारा व्यक्ती, स्वतः गाड्या अ, गाड्यावर बसणारा अ, गाडा मालक आहे का नाही, मग तो मला म्हणजे सॉरी ते मला खूप आवडतात, कारण की अखंड महाराष्ट्रावर प्रेम केलेलं आहे त्यांनी.
बर बर बरोबर बरोबर. नक्कीच नक्की नक्की नक्कीच. मित्रांनो बघा, हे वैशिष्ट्य असतं, कारण अं, बर बरेच बैलगाडी मालक आहेत, पण बा- बाईंनी एक नाव, अनुभवी नाव सांगितलं या बैलगाडी क्षेत्रातलं, ते म्हणजे सर्वांना माहित असलेले आणि जुन्या काळातले एक अं, मोठा वस्ताद म्हणतो आपण तसं उत्तमभाऊ वाटेगावकर.
हे बघा आमचे लाडूचे मालक आहेत इथे, दादा या ना पुढं, हे नियोजन करतात लक्ष्मणरावचे, सगळी टीम आहे आमची.
अं, बाई <laughs> या. अं, राजू पाटील आलेत, लाडूचे मालक आलेत. बाई, हे काय एवढं कनेक्शन म्हणजे एवढ्या कमी ह्याच्यात किंवा घाटावरील किंवा बिनजोड कुठे असू द्या, एवढे प्रेम करणारी जनता, एवढं हे कनेक्शन बैलगाडी मालकांचं, हे कसं सगळं हँडल करता बाई आणि हे कसं शक्य होतं? कारण मुंबईला गेले की कुठेतरी राजकीय सामाजिक काम असतात, त्यातनं आणि हे बैलगाडा कसं हँडल करता सगळं?
अ, त्यांचं प्रेम आहे आणि त्यांना पण असं वाटतं आज लाडू पळतोय, लाडू सोबत mathur पळायला पाहिजे, तर नक्कीच लाडू जेव्हा जेव्हा चांगला पल दाखवेल त्या पळाच्या जोरावर अ, mathur त्याच्या गळ्यामध्ये पळताना दिसेल. अ, लाडू असेल, अजून अ, गोरगरीब जनतेचे जेवढे नंदी असतील, अ, न- अ, म्हणजे कमीत कमी दोन नंबरमध्ये पळणारे असेल तरी मी पळवणार, पण तशी संधी येऊ द्या मला. नाहीतर हे लोक काय करतात, कधी कधी बाकीचे ट्रोल करतात ना, मग हे पोरं माझ्यावर वैतागतात का दादा आपण बैल देतो पण समोरचा नंदी पळाला नाही तर लगेच ट्रोल करतात, mathur हारला पडला या सगळ्या गोष्टी.
बरोबर.
हा, पण त्यांना बोललोय मी कमीत कमी फेऱ्यासाठी तरी देईल, पण देईल तुम्हाला.
नक्की नक्की. मित्रांनो, हे महत्वाचं आहे का राहुलभाईंनी आता एक मोठा म्हणजे शब्द वापरला की अं, एक मिनिट एक मिनिट की ट्रोल करू नका. एखाद्या गरीबाला त्यांनी बैल दिला, त्या बैलाला ट्रोल करू नका, कारण हार जीत होत असते. बैलगाडी क्षेत्र आहे भाई. आज आपण हरतो जिंकतो. तुम्ही आयुष्यात हार जीत बघितलेले आहे, सर्वांनी बघितलेले आहे.
mathur तर असं आहे का एकदा हारला ना, हारला तरी तो त्याचा कमबॅक खूप मोठा करून देतो मला. मला माहिती आहे, दोन तीन वेळा हारला म्हणजे समजून जायचा तिसऱ्या टायमाचा काहीतरी मोठा कमबॅक करून देणार, कारण की खूप अनुभव बघितला मी mathurचा. हारल्यानंतर त्याला काय होतं पुढच्या टायमाला काय माहिती, कारण की जेव्हा मी जेलमध्ये होतो याच्या आधी बिनजोड हारलो होतो विरोधकांसोबत आणि तसंच त्यांना ठासून मारला. म्हणजे आज त्या लोकांचे जे कृत्य मी बघितले त्या कृत्यानंतर जो mathurने त्यांना उत्तर दिला, मला तिथे यायची पण गरज नाही लागली, एकदम बेधडक उत्तर दिला त्यांना. आणि आज निंबाळकर सरांचे सुद्धा खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी माझ्या mathurला आणि मला खूप साथ दिलेली आहे. तुम्हाला वाटत असेल निंबाळकर सरांचा का वारंवारता नाव घेतो, त्या व्यक्तीने माझ्या वाईट कालामध्ये मुंबईला येऊन मुंबईच्या जेवढे गाडा मालक माझ्या विरोधात होते त्यांना दाखवून दिले का दोस्ती काय असते. त्याच्यामुळे निंबाळकर सरांना मी कित्येक वेळा बोललो होतो का जेव्हा जेव्हा तुमची सर चुकी नसेल ना त्या टायमाला तुमच्यासोबत तुमच्या खांद्याला खांदा लावून मी तुमच्यासोबत उभा राहील, अखंड महाराष्ट्र उभा राहील. पण तुम्ही महाराष्ट्राचा देशभराचा प्रेम घ्या आणि त्यांचे मन जिता.
नक्की नक्की. जशी तुम्ही भाई जिंकलीत म्हणा तशी जिंकली पाहिजेत मित्रांनो.
आज हे बघा, हे अल्ताफ भाई आहेत, यांच्याकडे पण गणपतींना गेलतो. आज आपले मुसलमान बांधव आहेत, त्यांनी सुद्धा गणपती उत्सव करतात, त्यांचा सुद्धा माझ्यावर प्रेम आहे ना, खूप फोन करतात मला, भाई आले वरती काय मग कसं नियोजन आहे काय आहे. त्यांनी सुद्धा नंदी घेतलेली आहे, त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतोय पुढच्या वाटचालीसाठी.
नक्की नक्की नक्कीच. अं, भाई, अं, आता भरपूर फॅन फॉलोइंग अल्ताफचे, अल्ताफबाईंचे बरेच कॉन्टॅक्ट जाता जाता आता विचारा भरपूर आहे, पण तुम्हाला आता गट पास आहे.
आमचा ग्रुप मोठा आहे, पैलवान असतील आपले, हा ब्रह्मा पैलवान, अक्षय घोरपडे पैलवान, अल्ताफभाई झाले.
हा बरोबर.
आमचा ग्रुप मोठा आहे. त्याच्यानंतर पोपटभाई झाले आमचे. म्हणजे हे सगळं आमची टीम आहे ना, जीवाला जीव देणार आहे. अजून हे फक्त मित्रपरिवार आहे, बाकीची आमची जी टीम आहे ती त्यांचा नाद नाही करायचा अशी टीम आहे.
नक्की नक्कीच भाई,
हा, नक्कीच वेळ आल्यावर आम्ही दाखवून देऊ या सातारा भागामध्ये काय असतं ते. तसे विलास पैलवान झाले आपले.
नक्की नक्की भाई. आता जाता जाता शुभेच्छा तुम्हाला. आज mathur आणि bakasur गट पास आहे, सेमी आणि फायनल साठी शुभेच्छा आणि आज तुमचा गुलाल हवा ही सदिच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Thank you.